श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. महाशिवरात्री हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. महाशिवरात्री हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते. तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. काही लोक असाही विश्वास करतात की महाशिवरात्रीला भक्ती साजरी केल्याने अनेक पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते आणि एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा हा अनुभव आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यंदा 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. पंचांगानुसार 26 फेब्रुवारीला चतुर्दशी तिथीचा प्रारंभ हा सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार असून 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करणे, रुद्राभिषेक आणि उपवास केल्याने शुभ फळ मिळते असे म्हणतात. आता या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल, तसेच उपवासाचे कोणते नियम पाळावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि याच पाण्याने आंघोळ करायची आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून आंघोळ करावी. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू आवर्जून टाकायच्याच आहे. आता या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. मग अगदी तुम्ही काही न खाता देखील उपवास करू शकता किंवा फलाहार करू शकता. आता आपल्याला जसा जमेल तसा उपवास आपण करायचा आहे. फक्त आपण जे काही मीठ वापरत असतो तर या दिवशी आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. अगदी मीठ टाकून कोणताही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये आपण सैंधव मीठ हेच टाकायचं आहे. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्याची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला आहे. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, आपण अर्धीच प्रदक्षिणा ही घालायची आहे. पूजापासून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभं राहून पूजा ही करू नये. तसेच शिवलिंगाजवळ आपण मातीची पंती देखील प्रज्वलित करायची आहे. आता आपण बेलपान हे वाहत असतो, तर बेलपान वाहताना ते पालथे व्हायचे आहे. तसे बेलपानाला 3 पाने असतील असंच पान व्हावं. त्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान आपण चुकूनही घ्यायचं नाही. खराब झालेलं पान हे कधीही शिवलिंगावरती अर्पण केलं जात नाही. त्याचा दांडा आपल्यासमोर येईल असे बेलपान व्हावे. जर बेलपान मिळालेच नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान घेऊन ते स्वच्छ परत धुवून आपण तेच बेलपत्र हे शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो, कारण की बेलपत्र हे कधीही शिळे होत नाही. तसेच या शिवरात्रीच्या दिवशी कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. अगदी आपल्याला उपवास असेल आणि घरातील बाकीच्या व्यक्तींना उपवास नसेल तर त्यांच्या देखील जेवणामध्ये आपण कांदा लसूण हा टाकायचा नाही. तसेच मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी शिवरात्रीचा अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. या दिवशी आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करत असतो. आपण दिवसभर भगवान शिवशंकरांची पूजा सेवा मनोभावे मनापासून करायची आहे. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, दुःख, संकटे दूर होण्यास मदत होत असते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसा झोपू नये, यामुळे आपल्याला व्रताचे फळ मिळत नाही. तसेच ज्यांना काही शारीरिक त्रास असेल तर अशा व्यक्ती झोपू शकतात. या दिवशी काही लोक निर्जला म्हणजेच काही न खाता पिता केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच आपण व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांच्या हेवा करून व्रत करू नका. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्रजप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. उपवासाचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे वाईट विचार, वाईट संगत आणि वाईट शब्दांपासून दूर राहणे. भक्ताने सद्गुणांचे आचरण केले पाहिजे आणि सर्व वाईट गोष्टींपासून दूर राहिले पाहिजे. मंदिर परिसरात राहणे, भगवान शिवाचे नामस्मरण करणे. उपवास आणि जागरणाचे सार म्हणजे इंद्रियावर प्रभुत्व मिळवणे आणि इच्छांवर नियंत्रण ठेवण्यास शिकणे. अशा प्रकारे प्राप्त झालेली शुद्ध मनाची स्थिती परमेश्वराकडे वळवली जाते आणि त्यामुळे व्यक्तीचे शरीर, मन आणि आत्मा देखील शुद्ध होतात. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. तसेच या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. तुम्ही अगदी सफेद रंगाचे वस्त्र किंवा पिवळ्या लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता.
फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे. काळा रंग वस्त्र परिधान करून पूजा केली तर आपण केलेली पूजा ही फलदायी ठरत नाही. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुले, चाफ्याची फुले ही शापित फुले टाळावीत. बेलाचे पान तुटलेले असेल तर ते देखील अर्पण करू नये. तसेच महादेवांची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालते. फक्त आपण जेव्हा महादेवांची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला कुंकाचा वापर हा चुकूनही करायचा नाही. महादेवांना आपण चंदन भस्म लावायचं आहे. तसेच या दिवशी आपण देखील आपल्या कपाळाला चंदन हे आवर्जून लावायचं आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे देखील म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ते विषम संख्यामध्ये अर्पण करावे, म्हणजेच 1, 3, 5 अशा पद्धतीने तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी 108 बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ ठरते. आपण बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आहे, भगवान शिवशंकराच्या 108 नावांचा उल्लेख करायचा आहे आणि त्यानंतर हे बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला पूजा करायची नाही. मग आपण अगदी शिवलीला अमृतचा ग्रंथ ऐकू शकता, श्रवण करू शकता किंवा महाशिवरात्रीची कथा देखील श्रवण करू शकता. पण या काळामध्ये आपण पूजा ही करायची नाही. गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी काळजी घेऊन व्रत करावे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच व्रत करावे, कारण की याचा काही परिणाम आपल्या बाळाला होणार नाही याची देखील काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. महाशिवरात्रीचा उपवास आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी देखील करायचा आहे. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. तसेच या दिवशी महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करत असताना आपण तांब्याचाच तांब्या वापरायचा आहे. इतर कोणत्याही भांड्याचा आपण वापर करू नये. फक्त तांब्याचं भांडं हे वापरावं. तसेच जेव्हा दूध, दही अर्पण करत असतो तेव्हा मात्र तांब्याचा वापर करायचा नाही. मग अशा वेळेस तुम्ही इतर भांड्यांचा वापर करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.